तर अर्पिता, झुकू झुकू इंजन वाजत होता रुळावर.
काय? बर.
झुकू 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 इंजन वाजत होता रुळावर.
पण रेल्वे पण असेल ना, नुसतं इंजिन कसं वाजेल?
ऐक तर, रेल्वे तर असणारच की. झुकू झुकू इंजन वाजत होतं रुळावर.
हम्म.
मला लग्न झाल्यावर कळालं अर्पिता बसली माझ्या नाजूक नाजूक हातावर.
हम्म. हातावर. मी कसं काय ओळखलं बघा, मला सगळं माहिती बघ पवनचे पप्पा.
तू हुशार आहे का अर्पिता लय, त्याच्यामुळे तुला माहित असते एवढाच विषय, दुसरं काय नाही.
हम्म. सोनं आणलं तोळ्यावर.
सोनं आणलं तोळ्यावर, वा.
हा, पवनच्या पप्पांनी बंगला बांधला माळावर.
हा. अय, आमच्यात माळ नाही तसलं.
बर, केळावर.
अरे काय पण कशी बोलायला लागली, केळावर कसं घर बांधायचं का?
अहो पवनचे पप्पा, तिथं कसं माहितीये का, ती अं, असं ती पट्टी आमच्या तिथं पट्टी म्हणते, तिथं काय म्हणते ती?
हा हा. बरं, रान म्हणते तिकडं. हा.
तसं म्हणत नसते ती.
मग?
डोंगरासारखं एक उंच बांध नसते का मोठा, तिथं केळी असते.
हा हा. हा.
नाही नाही, खाली केळी असते आणि तिथं वर बांधते ती बंगला. मोठा बांध नसतो का तसला, त्याला काय म्हणते ती माझ्या डोक्यात ना का तर पाणी जाऊन म्हणून वर बांधते ती, म्हणून त्याला केळावर म्हणायचं.
हा हा हा.